बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी विधानसभा अध्यक्ष उद्याही वेळकाढूपणा करतील असं म्हणत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. तर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल देण्यापूर्वी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या भेटीवर ठाकरे गटानं आक्षेप घेतलाय. दरम्यान नार्वेकर यांनी दोनदा मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. यावर बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की, न्यायमूर्ती दोन वेळा आरोपीला भेटले असं म्हणत त्यांनी शिंदे आणि नार्वेकर यांच्या भेटीवर टीका केली आहे. यामुळे उद्या काय निकाल लागणार हे जनतेला समजलं आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी सूचक विधान केलंय. उद्धव ठाकरे पुढे बोलताना म्हणाले की, 1.5 वर्षापासून ही सुनावणी सुरू आहे. आम्हाला सुप्रीम कोर्टाकडून न्यायाची अपेक्षा आहे. वेडावाकडा निकाल लागला तर जनतेला सर्व माहिती असायला हवं. भरत गोगावले यांची प्रतोद पक्षाची निवड बेकायदेशीर आहे असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. तर अजय चौधरी यांची गटनेतेपदी निवड वैध ठरवण्यात आली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की, जर न्यायमूर्ती आरोपीला जाऊन भेटत असतील तर आम्ही त्या न्यायमूर्तींकडून काय अपेक्षा करावी असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केलाय. तर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल देण्यापूर्वी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या भेटीवर आक्षेप घेत ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेत बिल्किस बानो प्रकरण राज्य सरकारने गांभीर्याने घेण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलंय. बिल्किस बानोच्या आरोपींना माफ करण्याचा निर्णय गुजरात सरकारचा होता. याला सुप्रीम कोर्टाने चपराक लगावली आहे. या निकालाचे मी स्वागत करतो. सुप्रीम कोर्टाने त्याच्या निकालात हा अधिकार महाराष्ट्र सरकारचा असल्याचं म्हटलंय. म्हणजेच गुजरात सरकारने महाराष्ट्र सरकारच्या अधिकारावर अतिक्रमण केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने हे प्रकरण गांभीर्यानं घ्यावं आणि या प्रकरणी राजकीय हस्तक्षेप करू न देण्याची जबाबदारी घ्यावी असं आवाहनही पवारांनी केलंय. पवार पुढे म्हणाले की, बिल्किस बानोवर अत्याचार करणाऱ्या आणि त्यांच्या घरातील 7 जणांची हत्या करणाऱ्या 11 आरोपींना गुजरात सरकारने 15 ऑगस्ट 2022 रोजी सुटका केली होती. याविरोधात बिल्किस बानो यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. त्यावर सुप्रीम कोर्टाने काल 8 जानेवारी रोजी गुजरात सरकारचा आदेश रद्दबादल ठरवत गुजरात सरकारला जोरदार चपराक दिली आहे आणि 2 आठवड्यात सर्व 11 आरोपींना तुरुंगात पाठवा असा आदेश दिलाय. निकालानंतर सुप्रीम कोर्टाने जे निरीक्षण नोंदवलं तेही महत्त्वाचं आहे. याची महाराष्ट्र सरकार गांभीर्यानं दखल घेईल आणि त्या भगिनीला न्याय मिळवून देईल. माफी देण्याचा निर्णय गुजरात सरकारने घेतला होता. त्या केसमध्ये सीबीआयचा स्टँड हा गुन्हेगारांच्या माफीच्या विरोधात होता.
पण तेथील गुजरात सरकारने त्यांची सुटका केली. या विरोधात सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं. सुप्रीम कोर्टाने गुन्हेगारांची माफी रद्द करून महत्त्वाचा निकाल दिलाय. ही केस गुजरात सोडून महाराष्ट्रात ट्रान्सफर झालेली आहे. ही बाब चांगली आहे. फक्त आता महाराष्ट्र सरकारने या प्रकरणाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्या भगिनीला न्याय मिळवून दिला पाहिजे. त्या महिलेनं जे सोसलंय, तिच्यावर जे अत्याचार झालेत, तिच्या कुटुंबातील 7 सदस्यांची हत्या झाली आहे. या प्रकरणातील हे गांभीर्य पाहता महाराष्ट्र सरकारही हे प्रकरण गांभीर्यानं घेईल अशी आशा आहे, असं पवार यांनी नमूद केलंय. बंगळुरूच्या एका स्टार्टअप कंपनीच्या सीईओने गोव्यातील एका हॉटेलमध्ये तिच्या 4 वर्षाच्या मुलाची हत्या केली. यानंतर तिनं मृतदेह पिशवीत भरला आणि टॅक्सीने बंगळुरूला गेली. गोवा पोलिसांच्या माहितीनंतर कर्नाटक पोलिसांनी आरोपी महिलेला तिच्या मुलाच्या मृतदेहासह अटक केली आहे. सूचना सेठ असं 39 वर्षीय महिलेचं नाव आहे. माइंडफुल AI lab या स्टार्टअप कंपनीच्या त्या संस्थापक आहेत. गोव्यातील एका स्टार हॉटेलमध्ये 6 जानेवारीला आपल्या मुलासह आल्याची माहिती आहे. सोमवारी 8 जानेवारी रोजी हॉटेलमधून चेकआउट केलं होतं. सूचनाने आपल्या मुलाची हत्या का केली याचं कारण पोलिसांनी दिलेलं नसून पतीसोबत झालेल्या वादातून तिनं हे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. गोवा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेलचा कर्मचारी खोली साफ करण्यासाठी आला असता त्याला खोलीत रक्ताचे डाग दिसले. कर्मचाऱ्यांनी हॉटेल व्यवस्थापनाला माहिती दिली. त्यानंतर गोवा पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी CCTV तपासले. त्यात मुलगा आपल्या आईसह हॉटेलमध्ये येताना दिसतोय. मात्र चेकआउटच्या वेळी ती एकटीच होती. हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांना सांगितलं की सोमवारी महिला तिच्या खोलीतून एकटीच आली आणि बंगळुरूला टॅक्सी बुक करण्यास सांगितलं. कॅबचं भाडं जास्त असेल असं कर्मचाऱ्यांनी महिलेला सांगितलं. त्यांनी सूचना यांना विमानाने बंगळुरूला जाण्याचा सल्ला दिला. मात्र महिला टॅक्सीने जाण्याचा आग्रह धरत होती. मग कर्मचाऱ्यांनी एक टॅक्सी बोलावली, ज्याद्वारे सूचना तिच्या सामानासह बंगळुरूला गेली. गोवा पोलीस टॅक्सी चालकाशी फोनवर संपर्क साधून त्याच्यामार्फत सूचनाशी बोलले. पोलिसांनी सूचनाला मुलाबाबत विचारणा केली. तिने मुलगा गोव्यातील फातोर्डा इथं नातेवाईकांच्या घरी असल्याचं सांगत एक पत्ताही दिला होता, जो खोटा निघाला. यानंतर गोवा पोलिसांच्या संशयाला आणखी पुष्टी मिळाली. पोलिसांनी टॅक्सी चालकाला कर्नाटकातील जवळच्या पोलीस ठाण्यात जाण्यास सांगितलं. टॅक्सी चालकाने सूचनाला घेऊन कर्नाटकातील चित्रदुर्ग पोलीस ठाणे गाठलं. तिथं तिच्या बॅगेत मुलाचा मृतदेह आढळून आला. यानंतर कर्नाटक पोलिसांनी सूचनाला ताब्यात घेतलंय. मालदीवच्या नेत्यांनी पंतप्रधान मोदींबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपला चिमटा काढलाय. पंतप्रधानांविषयी अपशब्द वापरणं चूकच आहे, मात्र याचा वापर राजकारणासाठी करून भाजपने जे दिवे लावायला सुरुवात केली आहे यावरून लक्षद्वीपची एकमेव जागा जिंकण्यासाठी हे पूर्वनियोजित होतं का, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना राऊत यांनी म्हटलंय की देशाच्या पंतप्रधानांसंदर्भात कोणी अपशब्द काढत असेल तर त्याचा धिक्कार व्हायला हवा. आम्हीही त्यात सामील आहोत. राजकीयदृष्ट्या आम्ही मोदींवर टीका करत असलो तरी ते या महान देशाचे पंतप्रधान आहेत. महान देशाच्या पंतप्रधानांविषयी दुसऱ्या देशाच्या मंत्र्यांनी चुकीचा शब्द वापरणं हे या देशाच्या लोकांना अजिबात मान्य नाही. मात्र याचा वापर राजकारणासाठी करून भाजपने जे दिवे लावायला सुरुवात केली आहे, यावरून आम्हाला असं वाटतं की लक्षद्वीपची एकमेव जागा जिंकण्यासाठी हे पूर्वनियोजित तर नव्हतं ना, असं राऊतांनी म्हटलंय. तर दिल्लीमध्ये आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची एक बैठक होतीये. याबाबत माहिती देताना राऊत यांनी म्हटलंय की, आजच्या बैठकीला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना असे तीनही पक्षाचे नेते असतील. आम्ही एकत्रितरित्या एक आराखडा बनवण्याचा प्रयत्न करू. मात्र काही मतभेद झाले तर शेवटच्या टप्प्यात तीनही पक्षांचे प्रमुख नेते एकत्र बसून तोडगा काढतील. बिहार, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, केरळ, कर्नाटक, हरियाणा, तामिळनाडू ही राज्य 2024चे देशाचे भवितव्य ठरवतील. यामुळे महाराष्ट्रात आम्हाला जबाबदारी अत्यंत समर्थपणे पेलावी लागेल, असं राऊत यांनी म्हटलंय. सूडबुद्धीने आमचे सरकार कारवाई करणार नाही. कर नाही त्याला डर कशाला, दूध का दूध पाणी का पाणी होईल, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्यावर निशाणा साधलाय. तसंच राजकीय आकस ठेवून आम्ही काम करणार नाही, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलंय. ते मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी पुढे बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाकरे गटावर टीका केली आहे. ते म्हणाले, ईडी महाराष्ट्र सरकारच्या हातात नसते. चूक नसेल तर घाबरण्याचं काय कारण आहे? कर नाही त्याला डर कशाला? आम्ही कोणतेही राजकीय आकस ठेवून आम्ही काम करणार नाही. तसंच विरोधकांच्या आरोपांना आम्ही कामानं उत्तर देत आहोत, असं शिंदे म्हणाले. यावेळी शिंदेंनी कोविड काळातील भ्रष्टाचार प्रकरणीही ठाकरे गटावर हल्लाबोल केलाय. कोविड काळातील भ्रष्टाचार सर्वांना माहीत आहे. मग आम्ही त्यांना खिचडीचोर म्हणायचं का, असंही शिंदे म्हणाले. आमदार अपात्रता प्रकरण निकालासाठी अवघे काही तास शिल्लक आहेत. याविषयी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, विरोधकांकडे दुसरा मुद्दा नाही. विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी झाली असून उद्या निकाल येईल. बहुमताला लोकशाहीत महत्त्व आहे. विधानसभा आणि लोकसभेत बहुमत आहे. आमच्याकडे अधिकृत चिन्ह आहे. मेरिटप्रमाणे निकाल अपेक्षित आहे. नियम सोडून कुठलंही घटनाबाह्य काम केलेलं नाही, असं शिंदे म्हणाले. भारतासोबतच्या वादानंतर मालदीवमध्ये राष्ट्राध्यक्ष मुइज्जू यांच्याविरोधात अविश्वास प्रस्ताव आणण्याची मागणी जोर धरू लागली आहे. मालदीवचे विरोधी पक्ष मालदीव डेमोक्रॅटिक पार्टीचे नेते अली अझीम यांनी म्हटलंय की, आपल्याला देशाचे परराष्ट्र धोरण मजबूत ठेवावं लागेल. शेजारील देशांना तुटण्यापासून वाचवायचं आहे, असं त्यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिहिलंय. यानंतर त्यांनी त्यांच्या पक्षाला विचारलं की ते मुइझूला हटवण्यास तयार आहेत का? त्यांनी पुढं विचारलं, मालदीव डेमोक्रेटिक पक्ष मुइझूविरुद्ध अविश्वास प्रस्ताव आणेल का? भारत आणि मालदीव यांच्यातील बिघडलेल्या संबंधांदरम्यान इस्रायलनं एक महत्त्वाची घोषणा केली आहे. इस्रायली सरकार मंगळवार 9 जानेवारी 2024 पासून लक्षद्वीपमध्ये सी वॉटर डिसेलिनेशन प्लांट अर्थात खारट समुद्राचे पाणी पिण्यायोग्य बनवण्यासाठी काम सुरू करत आहे. भारतातील इस्रायलच्या दूतावासाने सोशल मीडियावर ही माहिती दिली आहे. इस्रायलची ही घोषणा त्यादृष्टीनं महत्त्वाची ठरते, कारण मालदीवच्या माजी मंत्री मरियम शिउना यांनीही भारत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इस्रायलसोबतच्या संबंधांबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलं होतं. एक प्रकारे भारत इस्रायलकडून मालदीवला हे जोरदार प्रत्युत्तर मानलं जातंय. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी पुणे शहरातील रखडलेल्या कामांवरून राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. पुणे मुंबईसाठी राज्य सरकारच्या मनात एवढा तिरस्कार का आहे, असं म्हणत त्यांनी रखडलेल्या प्रकल्पांची यादीच दिली आहे. आदित्य ठाकरे यांनी ट्विटरवर पोस्ट करत याबाबत राज्य सरकारवर निशाणा साधलाय. आदित्य ठाकरे म्हणाले, गेल्या वर्षभरापासून पुण्याला लोकसभेत प्रतिनिधित्व नाही. फक्त महाराष्ट्रातील बेकायदेशीर राजवटीला ही जागा गमावण्याची भीती आहे. पण भाजप पुरस्कृत खोके सरकार सार्वजनिक कामांची आणि नागरिकांच्या सुविधांची तमा देखील बाळगताना दिसत नाही, असं आदित्य ठाकरे म्हणाले. तसंच पुण्याचे नवीन विमानतळ टर्मिनल 4 महिन्यांहून अधिक काळ तयार असून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. याप्रमाणेच 3 महिन्यांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेले MTHL, 8 महिन्यांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेले दिघा रेल्वे स्थानक, उद्घाटनासाठी प्रलंबित असलेली उरण लाईन, खोके सरकारच्या व्हीआयपींच्या तारखा न मिळाल्यानं वंचित राहिलंय, अशी यादीच आदित्य ठाकरे यांनी पुणे मुंबईतील रखडलेल्या प्रकल्पांची मांडली आहे.